बरोबर,
तर अ, संविधान समता दिंडीबद्दल सांगा की का चालू केला आणि कसं?
दोन्ही सांगतो कारण
सॉरी सर, तुमचं इंट्रोडक्शन.
हो, मी avinash patil, मी गेली अडोतीस वर्ष सामाजिक कार्यात महाराष्ट्रात सक्रिय आहे. प्रामुख्याने अंधश्रद्धा नियमाचं संघटित काम महाराष्ट्रात जे पस्तीस वर्ष चालू आहे त्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या पुढाकाराने जे संघटन झालं त्यांच्यासोबत सुरुवातीपासून स्थापनेपासूनचा सहकारी राहिलोय आणि एकोणीसशे शहाण्णव पासून पूर्णवेळ सामाजिक कार्यकर्ता म्हणून आहे. शिक्षणाने मी सिव्हिल इंजिनियर आहे, पण आता सोशल इंजिनिअरिंग करतो आणि अंधश्रद्धा निर्मूलन, वैज्ञानिक दृष्टिकोन, विवेकवाद यासोबत मानवी विकासामध्ये अंधश्रद्धांचा अडथळा आहे म्हणून अंधश्रद्धेला विरोध, तसं व्यसनाला देखील विरोध, कारण व्यसन व्यक्तिमत्वाचा ऱ्हास करतं माणसाच्या, आणि विवेकाला, विवेकाने जगण्याला, तर्कशुद्ध बुद्धीने जगायला, कार्यकारण भावच्या शोधून त्याच्या आधारावर आपल्या जगण्याचे निर्णय घेण्याला ज्या ज्या गोष्टी अडथळा ठरतात, अडसर ठरतात, त्याच्या संदर्भात लोकांना आपण आधी शहाणं होणं आणि आपल्या सोबत सहकाऱ्यांना, कुटुंबियांना, समाजातल्या ज्या ज्या लोकांपर्यंत आपल्याला जाता येईल त्यांना त्याबद्दल जागरूक करणं, सक्षम करण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करणं, असं एक काम गेली
सर्वांसाठी बसण्यासाठी जरूर. हॅलो, सर्व सर्व मित्रांना नम्र विनंती आहे की इथं समोर बसून घ्यायचे.
पस्तीस वर्ष करतोय.
दहा मिनिट.
हे करत असताना
कार्यक्रमाला आलेल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी सर्वांनी समोर सगळ्यांनी बसायचं आहे.
अंधश्रद्धा निर्मूलनाचा जो कामाचा मुख्य भर राहिला तो देव आणि धर्माच्या नावाने चालणाऱ्या शोषण, फसवणूक, दिशाभूल आणि मानसिक गुलामगिरीच्या संबंधातल्या लोकांना सक्षम करण्याचा राहिला.
त्यामुळे त्यांना पाठीमागे बसायचं आहे. कृपा करून कार्यक्रमाची सुरुवात लगेच होत आहे. मी सर्वांना नम्र विनंती करत आहे की सर्वांनी ज्यांना पाठी घालून बसायचं त्यांनी इथे बसून घ्यायचं.
पण ते करत असताना लक्षात आलं की केवळ चमत्कार आणि बुवाबाजी आणि अनेक रूढी, प्रथा, परंपरा, कर्मकांड, उपासना पद्धती याच्याबद्दल तर भूमिका घ्यायला पाहिजे, त्या बदलवण्या, कालसुसंगत करायच्या दृष्टीने काही प्रयत्न केले पाहिजे, त्याला कालसुसंगत पायंडे दिले पाहिजे, पण तेवढं पुरेसं नाही.
सर्वांना विनंती आहे, मोठा महामार्गांना एक विनंती विनंती कृपा करून कृपा करून सगळ्यांनी बसून घ्यावं. सगळ्यांना नम्र विनंती, कृपा करून कृपा करून बसून घ्यावं. बसून घ्यावं.
तर माणसाचं व्यक्तिमत्व जे भावना आणि विचार या दोन्हीने बनलेलं आहे आणि आधुनिक सायकी, विज्ञान, तंत्रज्ञान जे विकसित झालंय, मानसिक आरोग्य, मेंदूशास्त्र याबद्दलचा जो अभ्यास पुढे येतोय तो म्हणतो की माणसाला विचारापेक्षा भावनांचं जास्त आव्हान असतं, अपील असतं आणि प्रभाव असतो, कारण माणसाचा मूलतः मेंदू हा प्राणित्वाचा आहे, त्यामुळे त्याला भावनेचं आवाहन देणारी जी व्यवस्था आपल्याकडे राहिली, ज्याला आपण संघटित धर्म व्यवस्था म्हणतो, त्या आदिम काळातल्या यातू धर्मापासून तर आजच्या संघटित धर्मापर्यंत आणि धर्माच्या पुढचे जे संप्रदाय, संस्था अनेक झाल्या, याच्यामधनं देखील काही गोष्टी माणसाला जीवन उन्नत करण्याच्या पलीकडे त्यासोबत किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रभावित करणारे या गतानुगतिक मानसिकतेमध्ये अडकून ठेवणारे आहेत. म्हणून त्या भक्ती परंपरेतला जो कालसुसंगत आणि मानवतावादी असा वारसा आहे, विचार आहे आणि परंपरा आहे, या आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि त्या आपल्याला वृद्धिंगत करण्यासाठी त्या स्वरूपाचं जे जे कोणी करतात, जे जे कोणी सांगून ठेवलंय, लिहून ठेवलंय, ते आपण समजून घेतलं पाहिजे. या भूमिकेतनं मग आम्ही भक्ती संप्रदायातल्या प्रागतिक कालसुसंगत मानवतावादी विचारांच्या ओळख करून घेत आलो आणि त्यात लक्षात आलं की भारतात भक्ती संप्रदायाची एक बलदंड परंपरा आहे आणि भारतीय एकूण परंपरा जी आहे ती विवेकवादी आहे, जी पाश्चात्यांसारखी केवळ विचाराधिष्ठित किंवा धर्म आणि राज्य संस्कृतीच्या विभाजनावर आधारित नाही, तर त्यापेक्षा जास्त सघन आणि सखोल माणसाला समजून घ्यायला आणि माणसाला सहभागी समाज म्हणून, कुटुंब म्हणून जगायला प्रोत्साहित करणारी आहे. म्हणून मग आपल्याकडच्या या भक्ती संप्रदायातला महाराष्ट्रामध्ये आपण जन्मलोय तर महाराष्ट्रातली त्याबद्दलचा मोठा वारसा सातशे आठशे वर्षाचा warkari संप्रदायाचा, भागवत संप्रदायाचा आहे आणि त्यातली ही आषाढी wari एक मोठी घटित आपल्याकडे घडतं. त्यामुळे त्याच्याबद्दल एक काळ अपुऱ्या माहिती आणि दृष्टिकोनाच्या अभावामुळे संवाद आणि संवा संपर्क आणि सहभागाच्या अपुरेपणामुळे ज्या दृष् चुकीचे दृष्टिकोन राहिले किंवा समज राहिल्या त्या घालवल्या पाहिजे. म्हणून मग आम्ही एक दिवस तरी wari अनुभवावी असा उपक्रम करायचं ठरवलं.
हे पहा, सर्वांना एक नम्र विनंती आहे, सर्वांना एक नम्र विनंती आहे की कृपया कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
राष्ट्र सेवा दल, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि महाराष्ट्रातल्या धर्मनिरपेक्ष समतावादी मानवतावादी विचार घेऊन काम करणाऱ्या गट संघटना संस्था आणि त्यातले काही प्रमुख सहकारी आम्ही याची सुरुवात काही निवडक लोकांच्या सहभागाने वारीत एक दिवस जाऊन बोलावं या कार्यक्रमाने केली आणि त्यातनं बारा वर्षापूर्वी केलेली सुरुवात आता शेकडो आणि हजारोंमध्ये परावर्तित झाली आहे.
वाबळे महाराजांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. आणि मी मी आवाजाची आम्ही लेकरं म्हणतो, माझ्या पाठीमागे म्हणायचा प्रयत्न करायचा. मी माझ्या पाठीमागे म्हणायचं, आवाजाची लेकरं मी शांतपणे म्हणतो, माझ्या पाठीमागे म्हणायचं की हळूहळू थांबायला, तुम्ही पण हळूहळू थांबा.
आणि महाराष्ट्रातनं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं अनेक मित्र, वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ, अभ्यासक, सेलिब्रिटी, साहित्यिक, कलावंत, संपादक, पत्रकार हे सगळे आपल्याकडे यासाठी येतात.
अन्वर राजन सरांना विनंती, कृपया शाळा आपण अन्वर राजन सरांना एक विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं. प्रेमा पवार लेकरं अर्ध्यांचे त्यांना विनंती आपण
स्तरातल्या लोकांना वारीची अनुभूती काय आहे आणि त्यावेळेला हे दहा पंधरा लाख लोक येतात, महिना दीड महिना पायी चालतात, त्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं आभाळ झाल्याची तक्रार त्यांची नसते.
avinash patil anis भाजपचे यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. आणि आपल्या सगळ्यांचे संतांचे श्यामसुंदर महाराज यांना विनंती आपण स्थानापन्न व्हावं.
असलेल्या उपलब्ध साधा सोयी सुविधा मध्ये स्वतःला ऍडजस्ट करतात आणि त्यांना जे पंढरपूरला जाण्याची आस आणि विठ्ठल नामाचा गजर करण्याचा ध्यास लागलेला असतो, त्या सगळ्याचा जो परिपाक बघायला मिळतो त्यामध्ये आपण हे समजून घ्यायला पाहिजे.
आणि मी गाणं म्हणू शकतो, माझ्या मागे गाणं म्हणायचं. मी सुरू करू गाणं? सुरू करूया.
म्हणून एक दिवस तरी wari अनुभवावी. आम्ही महिने आषाढीतल्या त्या पंधरा सोळा दिवसांमध्ये एक दिवस करतो. पुण्याच्या नगद लगतच्या एक दहा बारा पंधरा किलोमीटर अंतर चालण्यासाठी एक दिवस निश्चित करतो. यावर्षी तो चोवीस जून दोन हजार पंचवीस असा ठरलाय. ही एक दिवस wari आता एकूण या wari भागवत संप्रदायाच्या भक्ती परंपरेतल्या समजून घेण्याच्या भूमिकेतनं सुरू झाली आहे. आणि त्याच वेळेला warkari च्या पलीकडे ज्या भक्ती संप्रदाय आहेत, वेगवेगळ्या भक्ती परंपरा आहेत, ज्यामध्ये चार्वाक चार्वाकांच्या विवेकी विचाराच्या सोबतच ज्यांचं सहअस्तित्व राहिलं अशा भक्ती परंपरा, मग त्यामध्ये लोकांच्या सोबत त्यानंतर आलेली अगदी नंतरच्या काळातली सुफी संप्रदायाची परंपरा असो किंवा नाथ संप्रदाय असो, नंतर भागवत संप्रदायाच्या सोबत आणि त्याच्या अलीकडे पलीकडे ज्या चक्रधर स्वामींचा मानव पंथ असो किंवा बसवेश्वरांचा संप्रदाय असो, या सगळ्या विचारधारा अगदी विदर्भातल्या अमरावती जिल्ह्यात जो अजात पंथ गणपती महाराजांनी सुरू केलेला असो, या सगळ्यांच्या सोबतचा संवाद देखील या निमित्ताने करण्याचा प्रयत्न केला. आणि भक्ती संप्रदायाचा एक समता मानवता निश्चित मित्रमिलन आम्ही गेली दोन वर्ष करतो. तर हा एक प्रवास सुरू झालाय. तो प्रवास विचार प्रवृत्त करणारा आहे, संवेदन आणि आपल्याला उन्नत करणारा आहे. त्या अर्थाने तो निश्चितपणे इतरांनी पण अनुभवावा असं आवाहन या निमित्त करेल. पण हे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हे पण सांगण्याची गरज आहे की आजच्या काळाच्या कसोटीवर ज्या विचारांचं अधिष्ठान घेऊन आपण आपल्या राष्ट्र म्हणून, देश म्हणून कारभार गेली पंच्याहत्तर वर्ष करतोय, त्या भारतीय संविधानामध्ये जे काही मूल्य विचार आला आहे तो कुठून आला? महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या नेतृत्वात ते संविधानाचा सगळा मसुदा तयार झाला, पण त्या मसुद्यामधल्या सगळ्या विचार मूल्यांचं पूर्वपीठिका ही आपल्याकडच्या भारतीय विचार विवेकी परंपरेतनं संत आणि समाजसुधारकांच्या कार्यकर्तृत्वाच्या त्या काळच्या बंडखोरीतनं आलेली आहे, हे पण आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून संतांचा विचारांचा जग गजर करणाऱ्या कीर्तनकार, प्रवचनकार, प्रवच या लोकांच्या सोबत देखील याचा संवाद करून आपण संविधानामध्ये प्रतिबिंबित झाला संतांचा विचार काय आहे हे सांगण्याचा एक प्रबोधन कार्यक्रम सुरू केला. आणि अनेक कीर्तनकार, ज्येष्ठ कीर्तनकार बाबळे महाराजांपासून अगदी युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर बनकरपर्यंत असे अनेक श्यामसुंदर सुंदरांपासून अनेक या पद्धतीचा विचार सांगतायत की संविधानामध्ये कसं संत विचार प्रतिबिंबित झालाय आणि त्यातनं संविधानाचं महत्व द्विगुणित व्हायला मदत होते. त्या संविधान आणि संत विचाराची मेळ मोठ बांधण्याच्या दृष्टीने वारीमध्येच आपण sanvidhan samata dindi गेली सात वर्षे चालवतो, हे सातवं वर्ष आहे. आणि त्या दिंडीमध्ये संविधानाच्या सोबत संतांचं विचाराचं कसं तादात्म्य पावलेलं आहे याचा काही दाखले देण्याचा प्रयत्न अभंग आणि इतर वचनांच्या माध्यमातून केला जातो. त्याचा एक अभ्यास काही कार्यकर्त्यांनी, संविधान अभ्यासक, प्रचारक, संवादक आणि प्रवचनकार, कीर्तनकारांनी निश्चितपणे केला आहे. आणि त्या माध्यमातून देखील वारीमधल्या अनेक हजारो लाखो वारकऱ्यांच्या सोबत समतेचा, संविधानाचा संवाद होतो आणि वारकऱ्यांच्या, कीर्तनकारांच्या माध्यमातून त्यांच्याकडनं आणि आपल्यातल्या काही कीर्तनकारांच्या मार्फत तो संविधान आणि समतेचा संवाद देखील होतो. असं हा दोन्ही बाजूने किंवा बहु बहुआयामी अशा स्वरूपाचा समता sanvidhan samata dindiचा प्रवास सुरू आहे. अपेक्षा अशी आहे की यामध्ये नवतरुणांनी, नवतरुणींनी सहभागी व्हावं, त्यांनी हे समजून घ्यावं, मानवतेचा उन्नत विचार ज्या ज्या मार्गाने समजून घेता येईल आणि आपल्याला कृतिशील करता येईल त्यासाठीचा प्रयत्न आणि पुढाकार आपण केला पाहिजे. त्यातून समाज संघटित व्हायला, समाज योग्य दिशेने जगायला मदत होईल. जिंदाबाद. ठीक आहे, पाऊस.
हो हो.